Audio Jungle.
अनेक लोक म्हणतात की धनगरांना आरक्षण कशासाठी? त्या माझ्या मित्रांना सांगणं आहे, राजानगरीच्या त्या धनगर तिथं झोपतात, तिथं झोपतात, तिथं बाजूला आंघोळी करतात. ही माझ्या समाजाची अवस्था आहे. म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे.
सकल धनगर समाज तालुका लोहारा यांच्या वतीने माननीय तहसीलदार लोहारा यांना धनगर समाजाचा जो समावेश एस टीच्या आरक्षणाच्या यादीमध्ये आहे त्याची अंमलबजावणी व्हावी या संदर्भातलं निवेदन सकल धनगर समाजाच्या वतीनं आज माननीय तहसीलदार यांना आम्ही दिलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत शासनाला विनंती केलेली आहे की शासनाने लवकरात लवकर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी क- करावी, कारण आमच्या समाजातील अनेक तरुण कार्यकर्ते हे पंढरपूर येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून आज सकल धनगर समाज या ठिकाणी येऊन आम्ही नि- या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाच्या माध्यमातून शासनाला आमची विनंती आहे की आपण आमची ही मागणी मान्य करावी आणि आमचं एस टी एस टी जातीचं सर्टिफिकेट आम्हाला देऊन आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा धनगर समाजाचा राग शासनाला परवडणारा नाही. हे सरकार उलथवून टाकण्याची धमक आणि ताकद धनगर समाजामध्ये आहे, एवढाच निर्वाणीचा इशारा धनगर समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येत आहे.
धनगर समाज ऑलरेडी घटनेनं अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश झालेला आहे. सरकारने याकडं जाणून बुजून दुर्लक्ष करून आमच्या समाजाला अनुसूचित जमातीच्या ज्या सवलती मिळणार होत्या त्यापासून वंचित ठेवलेलं आहे. घोषणा केले तरी परंतु या सरकारला आतापर्यंत जाग आलेली नाही. आणि महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये जो धनगर समाज आहे त्या त्या ठिकाणी आपापल्या ताकदीनुसार एक मोर्चे, उपोषण, आंदोलन हे करत आहेत. ते धनगर आणि धनगर समाज असा हा भेद करू नका, दोन्ही एकच आहेत. धनगड नव्हे, धनगड म्हणजेच धनगर आहेत. म्हणून धनगर नावाची जी जी काय आतापर्यंत जे दिलेली जी एस टीचं प्रमाणपत्र आहे ते रद्द करावं, यापुढे दिलं जाऊ नये आणि सर्व धनगरांना एस टीचं जे प्रमाणपत्र देण्यात यावं, त्याचा जी आर शासनानं तातडीनं करावा. पंढरपूरला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उद्या या संदर्भामध्ये महामेळाव्याचं आयोजन आहे, त्यामध्ये आमचा उमरगा लोहारा तालुका सर्व शक्तीनिशी तिथं उतरणार आहे आणि आम्ही एकीचं प्रदर्शन दाखवून हे धनगर समाजाची अनुसूचित जमातीची मागणी त्वरित तातडीनं या सरकारनं अंमलात आणावी यासाठी आम्ही ही निवेदन देत आहे.